नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण येवला कांदा बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. हे बघू शकता मित्रांनो, खादड माली. बाबा का भाव गेले?
दोनशे अठ्ठ्याण्णव रुपये.
दोनशे अठ्ठ्याण्णव रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, लाल कांदा आहे. बाबा का भाव गेले?
पाचशे सव्वीस.
पाचशे सव्वीस रुपये गेले. ही पावती. अशा क्वालिटी गोल्टी मित्रांनो. भाऊ का भाव गेले?
सहाशे एक्कावन्न रुपये.
सहाशे अकावन्न रुपये गेले. हे बघू शकता मित्रांनो, मिडियम साईज मध्ये कांदा आहे. भाऊ का भाव गेले? नऊशे पंच्याहत्तर रुपये गेले. हे पावती. मिडियम साईज मध्ये कांदा मित्रांनो. काका भाव गेले? का भाव गेले?
अकरा एकाहत्तर.
अकराशे एकाहत्तर रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. काका भाव गेले? आठशे सहा रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, मिडियम साईज मध्ये कांदा आहे. भाऊ का भाव गेले?
साडे चौदाशे.
साडे चौदाशे रुपये गेले. पावती. मीडियम साईज मध्ये कांदा मित्रांनो. काका भाव गेले? बाराशे रुपये गेले. मीडियम साईज मध्ये कांदा मित्रांनो. भाऊ का भाव गेले?
आठशे शेहेचाळीस रुपये.
आठशे शेहेचाळीस रुपये गेले. पावती. मीडियम साईज मध्ये कांदा मित्रांनो. काका भाव गेले?
आठशे एकोणसत्तर.
आठशे एकोणसत्तर रुपये गेले. पावती. मीडियम साईज मध्ये कांदा मित्रांनो. काका भाव गेले?
रुपये गेले.
सातशे नव्वद रुपये गेले. पावती. लाल कांदे मित्रांनो. भाऊ का भाव गेले?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये गेले. हे पावती. मीडियम साईज मध्ये कांदा मित्रांनो. भाऊ का भाव गेले?
साडेबाराशे.
साडेबाराशे रुपये गेले. हे बघू शकतो मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भाऊ का भाव गेले?
सोळाशे पंच्याहत्तर रुपये.
सोळाशे पंच्याहत्तर रुपये गेले.
हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटी कांदे. बाबा काय भाव गेले?
बारा पंधरा.
बाराशे पंधरा रुपये गेले. हे पावती. साधड कांदा मित्रांनो. भाऊ काय भाव गेले?
तीनशे अकरा.
तीनशे अकरा रुपये गेले. हे पावती. मीडियम साईज मध्ये कांदा मित्रांनो. काका भाव गेले?
आठशे गेले बाबा.
आठशे रुपये गेले का?
दोनशे दिले.
बरोबर.
खाली राहिले ते खाली राहील पन्नास रुपये. पन्नास रुपयात भत्ता नेला का संपला विषय.
संपला, शेतकरी देते.
ते भत्त्याला ना कांदे कांदे भत्ता.
लोकल खारी पावर घ्यायला पैसे नाही राहिले, भत्ता नेऊ राहिले पन्नास रुपये.
बरोबर. बघू शकता पावती मित्रांनो.
कांदे आठशे गेले मारायला दोनशे.
हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटी कांदे. भाऊ काय भाव गेले? सातशे शहात्तर रुपये गेले. हे पावती. मीडियम साईज मध्ये कांदा मित्रांनो. बाबा काय भाव गेले?
पंधराशे वीस.
पंधराशे वीस रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. भाऊ काय भाव गेले? तेराशे सहासष्ट रुपये गेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, एक साईज कांदा आहे. काका भाव गेले? चौदाशे एक्क्याण्णव रुपये गेले. पावती. अशा क्वालिटीचे कांदे मित्रांनो. काका भाव गेले?
चौदा पंच्याण्णव.
चौदाशे पंच्याण्णव रुपये गेले. पावती. अशा क्वालिटीचे कांदे मित्रांनो. भाऊ का भाव गेले?
अकराशे.
अकराशे रुपये गेले. पावती. बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. बाबा का भाव गेले? आठशे सव्वीस रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी कांदा आहे. काका भाव गेले?
दोन हजार एक.
व्हरायटी कोणती कांद्याची? गजानन आहे का? हे बघू शकता पावती. दोन हजार एक रुपये गेले. अशा क्वालिटीचे कांदा मित्रांनो. भाऊ का भाव गेले? आठशे अठ्ठावीस रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भाऊ का भाव गेले?
तेराशे पंच्याहत्तर.
तेराशे पंच्याहत्तर रुपये गेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भाऊ का भाव गेले? तेराशे एकसष्ट रुपये गेले. पावती.
हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भाऊ का भाव गेले? चौदाशे ब्याऐंशी रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये माल आहे. भाऊ का भाव गेले? नऊशे सहासष्ट रुपये गेले. ही पावती. अशा प्रकारचा कांदा मित्रांनो. काका भाव गेले?
बाराशे पन्नास.
बाराशे पन्नास रुपये गेले. ही पावती.
मला ऍड करा.